दोन नवीन कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची नोंद सोलापूरच्या बार्शीत जे एन वन कोरोना पॉझिटिव्ह दोन रुग्णांची नोंद दोन महिला रुग्ण आहेत रुग्णांवर उपचार सुरू आहेत जिल्हा वैद्यकीय प्रशासनाकडून दक्षता घेण्याचं आवाहन सगळ्या नागरिकांना करण्यात आलं मी अनिता सुधाकर बांगर तालुका आरोग्य अधिकारी पारशी आपणास आवाहन करते की आता जो कोविडचा जो नवीन व्हेरियंट आलेला आहे जे एन वन हा तितकासा जास्त प्रभावशाली पहिला आपला दोन वर्षापूर्वी आलेला होता तितका नाही आहे तरी पण आता आपल्या बार्शी शहरामध्ये दोन पेशंट कालच्या ह्याच्यामध्ये सहा तारखेला सापडलेले आहेत ते दोन्ही पण लेडीजच आहेत आणि त्यांना कुठलेही सिम्पटम्स जास्त नाही आहेत असिम्टमॅटिक त्यांचं आहे आणि त्यांना घरच्या घरी उपचार चालू आहेत आणि त्यांच्या घरच्या सगळ्यांचे दोन्ही हायरिस्क म्हणजे दो त्यांच्या घरच्या सर्वांचे टेस्टिंग केलेले आहेत त्यांच्या संपर्कात आलेल्या सगळ्यांचे तर कॉन्टॅक्ट ट्रेसिंग आम्ही केलेलं आहे ते सगळे निगेटिव्ह आलेले आहेत तरीही कु सगळ्यांनी घाबरायचे काही कारण नाही आहे जरी कुणाला काही आजार वाटला थोडीशी सर्दी वाटली खोकला वाटला तरीही तुम्ही लगेच तुमच्या जवळच्या कुठल्याही दवाखान्यामध्ये जाऊन लगेच उपचार करावेत घरच्या घरी आपले स्वतःच असं घरी बसून ते हे करू नये त्याचबरोबर गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळावे आणि सॅनिटायझरचा वापर करावा त्याचबरोबर आपण मागच्या वेळेस जसं कोरोनाचं जे उपाययोजना वापरत होतो त्याच पद्धतीने आता हे मास्कचा वापर सगळ्यांनी केला पाहिजे आणि घाबरून जाऊ नये आजारी पडलं तर लगेच डॉक्टरांना धापवावे ही माझी विनंती आहे